सध्याच्या महागाईच्या काळात वस्तू किंवा सेवेची किंमत एकदा वाढली की कमी होणं अवघडच. विजेच्या बिलाची हीच गोष्ट. राज्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार असताना विजेचं मोठं संकट आलं होतं. संपूर्ण महाराष्ट्र भार नियमनामुळे होरपळत होता. संतप्त नागरिक महावितरणाची कार्यालये फोडत होते, मंत्र्यांच्या गाड्यांवर दगडफेक करत होते. विजेचे दरही त्या काळात मोठ्या प्रमाणावर वाढले आणि याच सगळ्या परिस्थितीतून दोन हजार चौदा साली मुख्यमंत्री झाल्यावर देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राला बाहेर काढलं. आता तर त्यांनी महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना सुखद धक्का दिलाय. पुढील पाच वर्ष विजेचे दर वाढणार नाहीत तर टप्प्याटप्प्यानं कमी होत जाणार आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी ही क्रांती कशी घडवून आणली हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. राज्यात अडीच वर्ष आलेल्या उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं ऊर्जा क्षेत्राचा विचका करून ठेवला होता. त्यामुळे या क्षेत्रात खूप काम करण्याची गरज होती. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री पदासोबतच ऊर्जा मंत्रालय देखील स्वतःकडेच ठेवलं. तेव्हापासून ते ऊर्जा मंत्रालयाला नवीन दिशा देत आहेत. त्याचं फळ आता दिसत आहे. त्यामुळे पुढील पाच वर्ष विजेचे दर कमी होत जाणार आहेत. आता देवेंद्र फडणवीस यांनी ऊर्जा क्षेत्रात क्रांती कशी घडवून आणली हे आपण पाहूयात. कृषी पंपाच्या वीज जोडणीसाठी पूर्वी शेतकऱ्यांना अनेक वर्ष वाट पाहावी लागायची. देवेंद्र फडणवीस यांनी मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याची योजना सुरू केली. आगामी काळात सौर कृषी पंपाच्या यंत्रणेतून निर्माण झालेली अतिरिक्त वीज विकून शेतकऱ्याला उत्पन्न मिळवता येणार आहे. सौर कृषी पंपाच्या पॅनल्समधून निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीडमध्ये पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल. त्यातून शेतकऱ्याला अतिरिक्त उत्पन्न मिळवता येणार आहे. शेतकरी हा वीज बिल भरण्याऐवजी वीज विकून उत्पन्न मिळवणारा होऊ लागलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कुसुम बी योजनेच्या आधारे ही योजना सुरू करण्यात आली आहे. सौर कृषी पंपामुळे शेतकऱ्यांना दिवसा भरवशाचा वीज पुरवठा होतोय. सौर पॅनल्स मधून पंचवीस वर्ष वीज निर्मिती होत असल्यानं तेवढा काळ वीज बिल येणार नाही. साडेसात एच पी पंपाचा विचार केला तर पंचवीस वर्षांच्या कालावधीत त्या शेतकऱ्याचं वीज बिलाचे दहा लाख रुपये वाचणार आहेत. कोळशापासून वीज निर्मिती केल्यास मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतं. परिणामी सौर ऊर्जेसारख्या अपारंपरिक ऊर्जा स्रोतापासून वीज निर्मिती करणं आवश्यक आहे. सौर ऊर्जेमुळे प्रति युनिट तीन रुपयांची बचत होते. राज्य सरकार लवकरच शेतकऱ्यांना सौर ऊर्जेची वीज देणार आहे. शेतकऱ्यांना सौर ऊर्जेवर चालणारे पंप वाटप करण्यात आले. शेतकऱ्यांना दरवर्षी विजेवर देण्यात येणाऱ्या दहा हजार कोटी रुपयांच्या सबसिडीची यातून बचत होणार आहे. सौर ऊर्जा प्रकल्पाचं काम पूर्ण झाल्यानंतर आठ रुपये युनिटची वीज तीन रुपये युनिटनं देण्यात येईल. त्यामुळे पाच रुपये म्हणजेच राज्याचे एकूण नव्वद हजार कोटी वाचणार आहेत. आता या सगळ्याचा तुम्हाला आम्हाला म्हणजेच सामान्य वीज ग्राहकांना कसा फायदा होणार?
तर वाचलेल्या पैशांचा लाभ घरगुती व औद्योगिक वीज ग्राहकांना देण्याचं फडणवीस सरकारनं ठरवलंय. त्यामुळे पुढील पाच वर्ष विजेचे भाव कमी होत जाणार आहेत. हे केवळ मोघम आश्वासन नाही, तर विजेचे दर ठरवणाऱ्या राज्य वीज नियामक आयोगाकडे याबाबतचा प्रस्तावही पाठवण्यात आलाय. आता प्रत्यक्ष फायदा कसा होणार? तर शंभर युनिट पर्यंत वीज वापर असणाऱ्या घरगुती ग्राहकांसाठीचे वीज दर पुढील पाच वर्षात टप्प्याटप्प्यानं पाच पूर्णांक सत्याऐंशी रुपये प्रति युनिट होणार आहे. तर एकशे एक ते तीनशे युनिट वापरासाठी दर अकरा पूर्णांक ब्याऐंशी रुपये पर्यंत टप्प्याटप्प्यानं कमी होणार आहे. औद्योगिक ग्राहकांनाही याचा लाभ होणार आहे. महाराष्ट्रातील ही समस्या अत्यंत वाईट असून सरकारनं याकडे लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी BAKHARLiveला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.